व्यासपीठावरती यावं.
केळीच्या पानावर पाय कसं ठेवू, केळीच्या पानावर पाय कसं घेऊ, लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ?
एवढी सुई केसाहून बारीक, एवढी सुई केसाहून बारीक, रावण रावणला विचारतं आज काय तारीख.
चांदीच्या परातीत सोन्याची नाणी, चांदीच्या परातीत सोन्याची नाणी, आजपासून मी रावाची राणी.
लाल लाल टमाटर, हिरवी हिरवी मिरची, तो माझा परशा मी त्याची आरची. केळीचं पान तडकन फाटलं, केळीचं पान तडकन फाटलं, रावांचं नाव घेताना कसकून वाटलं. साडी घालते फॅशनगी, पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा.
कुरळ्या कुरळ्या केसाला टावेल द्या पुसायला, भिशाची लेक आली खुर्ची द्या बसायला. काचाच्या गिलासात मटणाचा रसा, काचाच्या गिलासात मटणाचा रसा, माझं नाही लग्न झालं तर बोंबलत.
काचाच्या गिलासात लाल लाल टिकल्या, काचाच्या गिलासात लाल लाल टिकल्या, धारगाच्या पोरी शान मारा शिकल्या.
दारी होती चूल, दुप्पट गेलं दूर, रावांच्या टोपीला गुलाबाचं फुल. कापसाच्या बोंडल्या हळूहळू येतल्या, कापसाच्या बोंडल्या हळूहळू येतल्या, रावाच्या बहिणी टेप लावून वाजल्या.
सुनबाई आणखी घ्या ना, आणखी घ्या. बिशेच्या सुनबाई तुम्ही खूप छान घेतलं बरं का उखाणा. आणखीन एक घेता का? आवडता का नाही तुम्हाला? बिशीच्या कोण कोण आहे सुनबाई? हा घ्या, चांगला घ्या, चांगला घ्या.
हिरवा हिरवा पोपट उतरला किल्ल्यावर, हिरवा हिरवा पोपट उतरला किल्ल्यावर, रावाचं नाव घेते यवतमाळ जिल्ह्यात.
बेलीच्या झाडाखाली येणी घालते वाकून, बेलीच्या झाडाखाली येणी घालते वाकून, राव आले तिकून पदर घेते झाकून.
हांड्या हांडे सात हांडे, हांड्या हांडे सात हांडे, माझ्या भावाचे मित्र सगळे माकड तोंडे.
मुंबईहून येताना पहिली आमची गाडी सुटली, मुंबईहून येताना पहिली आमची गाडी सुटली, येता येता आमची व्हॅन.
झाला सुनबाई? थांबा थांबा, घाई करू नका, थांबा, घाई करू नका. सर नाही, घ्या घ्या, एक एक सुंदर असं घ्या, सुंदर असं.
आपला माईक हाच आहे ना? साखरेचे पोते सुईने उसवले. साखरेचे पोते ऐकत आहे ना तुम्ही? पुढच्या वेळेस नक्की म्हणायचं या. साखरेचे पोते सुईनं उसवले, साखरेचे पोते सुईनं उसवले, आळे सरांनी मला पावडर लावून फसवले.
मंडळी, मी तसा फसवणारा माणूस दिसतो का तुम्हाला? दिसतो का सांगा बरं. हा हा धन्यवाद, सर्वांचं मनोरंजन झालं. सर्व सुनबाईंना हा
उतरत नाही तोपर्यंत.
आमचे मित्र सुद्धा आहेत राहुलजी सोमुशे सर, आपण घेऊ नका, पण आपल्याला उखाण्याची खूप आवड आहे. नकाते सर सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा खूप आवड आहे. सर, तुमच्या दोघांवर खूप प्रेम आहे गावाल्यांचं. शेवटचा हा शेवटचा उखाणा. हा
तिघात कोणीतरी ठेवा. बरं, मी तुमच्या तिघाचा नावाचा उखाणा घेतो. उखाणा झाला ती गोष्ट द्यायला पाहिजे. मग पावशेर रवा पावशेर खवा. अरे सर, तुमच्या तिघासाठी आहे. आता तुम्ही तिघांनी ठरवायचं कुण द्यायचं त्या. पावशेर रवा पावशेर खवा, दहीपडे सरांचं नाव घेतो, हजार रुपये ठेवा.
आता हे मुश्किल आहे, हे मुश्किल आहे. सुनबाई, पुढच्या वेळेस मी नक्कीच नाव घेतो बरं का. आणि तुम्हाला एक सूचना, आपल्या सासू सासऱ्यांची आणि आजो आजोबा आजी आणि आजोबांची सेवा करायला विसरू नका. या जगामध्ये, या युगामध्ये नवीन पिढी जेव्हा वावरते तेव्हा आपण पाहत असतो की नवीन पिढी आपल्या आईवडिलांना किंवा सासू सासऱ्यांना थोडं दुर्लक्ष करीत असते. सर्व सुनबाईंना विनंती आहे की असं तुम्ही करू नका, तुमच्या हातून चांगली सेवा होईल अशी इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना हळदी कुंकाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या घरी जाण्यासाठी परवानगी देतो.